माझ्या महाराष्ट्र राज्यात आगळावेगळा आणि आनंदाचा रक्षाबंधन आहे. आमदार शहाजी बापू पाटील. आज संपूर्ण देशात रक्षाबंधनाचा कार्यक्रम होत असताना माझ्या महाराष्ट्र राज्यात मात्र आगळावेगळा आणि आनंदाचा रक्षाबंधन आहे. या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला आणि प्रत्येक माझ्या बहिणीला दर महिन्याला 1500 रुपये तिच्या खात्यावर पडलं पाहिजे, ती घरात संसारात स्वाभिमानाने राहिली पाहिजे, हा निर्णय घेऊन आज जवळजवळ 1.25 कोटी महिलांच्या खात्यावर पैसे पडले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रभर या रक्षाबंधनात आनंदाची भर पडत आलेली आहे आणि म्हणून आजचा रक्षाबंधन हा आपल्या सर्वांच्या जीवनात एक अविश्वसनीय दिवस ठरणार आहे. रक्षाबंधनाचा आज माझ्या या महिलांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. माझ्यावर सदैव ज्या तालुक्यातील महिलांनी मनापासून प्रेम केलेलं आहे, माझ्या सुखदुःखात या तालुक्यातल्या हजारो हजारो महिला नेहमी सहभागी झालेल्या आहेत. त्यांनी दिलेली ताकद, त्यांनी दिलेली माया, त्यांनी दिलेली मला स्फूर्ती, त्यावर तालुक्याच्या विकासाची एक चळवळ लढाई खेळत आहे. आणि आज एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री त्यांच्या आशीर्वादाने या तालुक्याच्या विकासाची भरभराट सुरू आहे. माता भगिनी सगळ्या मला आशीर्वाद देत आहेत आणि प्रत्येकाच्या तोंडी एकच शब्द आहे, बापूंनी पैसा लई आणला आणि कामं लय केली. साध्या भाषेत त्या महिला मला बोलल्यानंतर माझं हृदय हे आनंदानं भरभरून येत आहे. मला वाटलं की आपण केलेल्या कामाची या माता भगिनी मला मनापासून आशीर्वाद देत आहेत.
रक्षाबंधन कार्यक्रमानिमित्त विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देताना आमदार शहाजी बापू पाटील बोलत होते.